रविवारच्या दिवशी सकाळ सकाळी उठून मोबाईल हातात घेऊन जर मी कुठे निघत असेल तर डायरेक्ट पोचतो सातपाटीला, कारण मच्छी घ्यायला येतो ना. त्या स्वस्त आणि मस्त मच्छी भेटते. मागच्या कित्येक व्हिडिओपासून मी असंच बोलत येत आहे. मी इथे प्रत्येक वेळेस का येतो, कारण सातपाटी आहे ना एकदम स्वस्तमध्ये आणि एक चांगल्या मच्छी मिळते ना, म्हणून इथे प्रत्येक वेळेस यायला वाटते. असाच मी बोलत बोलत आज पण आलो आहे सातपाटीच्या मच्छी मार्केटमध्ये मच्छी घेण्यासाठी. मागच्या वेळेस फक्त व्हिडिओ काढला, यावेळेस घेऊन जाणार चांगली चांगली अशी. तर मी आता लेट पोचलोय. सकाळच्या आता 6:30 वाजले, सॉरी 7 वाजले, 6:30 नाही 7 वाजता पोचलोय मी, म्हणजे खूपच लेट झालं. सुरमई आहे ना ही? ना सुरमई. मागच्या वेळेस मी याला बागडा बोलून गेलेलो. ते काय आहे? हलवा ना, हलवा सुरमई आहे इथे. तसं मार्केट तर सकाळीच भरतो, पण मी जरा लेट आलोय. झोपच नाही उघडत होती माझ्या डोळ्याची. त्या बाजूला जरा मोठा मोठा मासा आहे, तो दाखवतो. हे बघा, एवढा मोठा मासा आहे इथे. आणि हे बर्फातून काढलेले आहेत मच्छी. 900ला 3. चला दुसरीकडे जाऊ. हो, इथे लिलाव चालू आहे मोठ्या पापलेटचा. हे बघा किती मोठे आहेत शिंगाळी पापलेट. आणि बाहेरचे लोक बरेच येत असतात इथे मच्छी घेण्यासाठी, पण आज तर मार्केट भरलाच नाही मिळत जास्ती. होलसेल मार्केट संपला वाटतं, रिटेल मार्केटच आहे, कारण होलसेल इथे भरलेला असतो. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर. पापलेट तसे बरेच मोठे आले, हे बघा खूपच मोठे आहेत. कितीला देत आहेत?
हे 1500ला देणार, हे 3ला देणार जा.
3000 असं, हे 1500.
हा, हे 1500.
थोडं पुढे आलोय, इथे पण तशीच मच्छी आहे.
आता बघ ना, चौथातला भाव येऊन उलट मस्त.
दाताड आहे.
एवढा बारका गिराक आलाय ना, बारका गिराकाला दिला देवाने का उठा उठा. 2000 केले, 2000 रुपये केले. मग आम्ही त्या चला ते घ्या.
कुठं ते विकेन बिजा आम्हाला पण सुट्ट्याच विकायला गेला काय वेळ लागला ते भाऊ सांगा बा.
आज होलसेल मार्केट काय भरला नाही मिळत वाटतं, डायरेक्ट रिटेलकडेच वळू आपण. इथे जाऊ जिथे हा मोठा मासा दिसतोय. हा बघा एवढा मोठा मासा आहे. आई किती रुपये किलोने जाईल हा? किती रुपये किलोने जाईल? नाही किती रुपये किलोने जाईल असं? का पूर्णच विकणार आहेत? कितीला जाईल?
450 रुपये किलो आहे हा, 40 किलोचा आहे.
40 किलोचा आहे असं? हो, म्हणजे हा एवढा मोठा 40 किलोचा आहे आणि 450 रुपये किलो सांगत आहेत. हिशोब करा म्हणजे किती मोठा आहे ते. हो, 1500ला 3 मोठे पापलेट आहेत, तसे चांगलेच मोठे आहेत. इथे गर्दी खूप झाली, या बाजूला नाही. इथे सुरमई आहेत, मोठे पापलेट आहेत. हा कितीला जाईल गेला तर?
हा 500, हा 400. दोनाचे 800 700 केले, 700 दोघांचे केले.
ए 500 आणि 400, दोघांचे किती? 700.
हे बघ, फसून देणार नाही एकदम ताजा. दोघांचे 700 केले. तुला कितीला पाहिजे बोल? एकच जाते 600.
आणि इथे मुशी आहेत, बऱ्याच मोठ्या आहेत.
गेला मोर्चा.
कितीला देईल? कितीला देतील?
500ला एक.
किती?
500 रुपये.
500?
हा, 500ला एक.
500ला एक मुशी एवढी मोठी.
याच्या 800 रुपये केले.
आणि सुरमईचे 800.
सुरमई आहे.
एक सगळे का?
हो, सगळ्याचे 700 केले.
हे 700 आणि एक 500ला.
हा, सगळे.
हो, आणि एक 800ला. हे सगळे. हे कितीला?
या 500ला सगळे.
500ला.
माझे 800 केले बघ.
हे 800 केलेले आहेत आणि हे 500 केलेले आहेत. आहेत तसे चांगले. पुढे पण बघू मार्केट. हा हे बघा किती मोठा आहे इथे या बाजूला, सर्वात मोठा आहे आणि ताजा पण असावा आतमध्ये. कितीला जाईल हा गेला तर? घेतला असं 3000. 3000ला घेतलाय. किती किलो असेल? 12. 12 किलोची आहे मच्छी. 3000 रुपयाला घेतलेला आहे. सुरमई कितीला आहेत? कितीला आहेत?
सुरमईचे सर्व 1000 रुपये. 1000ला दिला.
1000ला देणार असं. इथे मच्छी कापत आहेत बघा, ते साफ करून देतील.
हे एवढा मोठा, किती मोठा आहे. मागच्या वेळेस बघितलेलं तेवढाच आहे हा. ह्याचे किती घेतील घेतले तर?
एकाच्या 500 रुपये झाले. झाल्यात.
झाल्यात एकाचे 500, म्हणजे हा मोठा चांगला आहे.
भाव झालाय.
इथे पण सुरमई आहेत, पापलेट आहेत. पापलेटचा भाव पण तेवढाच असावा कदाचित. कितीला आहे?
सर्व पाहिजे 1800ला देणार.
किती?
1800ला देणार.
1800. आणि मोठे
याचे 2400 केले, 2500ला देणार. मोठे पीस आहेत ते सर्व.
2400 केल्यात.
हा, 2500ला देणार. 2400ला दिले ना मी, 2500ला देणार.
इथे मोठ्या कोलब्या आहेत आणि बऱ्याच मोठ्या आहेत. कितीला जातील गेल्या तर? 500. 500ला जातील गेल्या तर. 800 रुपये.
हा, भाव करतीच नाही ते तेव्हा तेव्हा आता.
हो, भाव करतील तेव्हा आई सांगत आहेत. पुढे पण बघू ना, आहेत अजून मार्केट. हे कोलबी आहेत, कोलबी.
200ची कोलबी मिळेल का?
कितीला आहे ते?
हा, एक वाटा.
कितीला आहेत? हा, 1200.
हा, 1200. हा, एक वाटा यो सगळा.
हो हो, हे 50 रुपये वाटा आहे हा. एवढ्या, हे एवढ्याच फक्त. तो 100चा वाटा आहे, तो कोपऱ्यातला आहे तो. हा वाला 100चा आहे. चला बाई, यावेळेस मच्छी खूप महाग आहे. इथे पापलेट आहेत. 1500ला वाटा, 1500ला 5 पापलेट आहेत. हे बघ, चांगलीच मोठी साईज आहे.
250ला द्यायचे ते. 250ला द्यायचे.
250ला. या बाजूला काठी आहेत. काठीच आहेत ना?
दोन दोन तीन तीन 400 मान वाटा घालण्याचा ते वाटा मांडी का
काठी आणि पाखट. काठी कितीला जातील गेले तर?
400 केले, 500ला द्यायचे.
सगळे 500ला सगळे द्यायचे.
हा, ते वाटा मागती ना.
हे काय आहे? बागडे, तेल बागडे. हो, तेल बागडे.
आत्याला गेल मी.
कितीला?
600 रुपये.
600. ओ, 600 रुपयाला विकत आहेत. बोंबील कितीला? 100 रुपये. 100 रुपये वाटा. तसे ताजे वाटत आहेत बघितलेच तर.
आणि हे काय कितीला जातील? कितीला? 2000? 200? <laughs> एक 200ला आहे असं. एक 200ला आहे म्हणजे चांगलीच आहे साईज, पण ठीक आहे, लहान मोठी. इथे येणारे बरेच लोक पिशव्या भरून भरून मच्छी घेऊन जातात असे. त्यातलं मी पण एक आहे, पण अजून काय सापडलं नाही मिळत. हे इथे पण आहेत, मुशी आहेत, सुरमई आहे आणि तिकडे मच्छी कापून देतात. 3 किलोची आहे ती, 1100 रुपये किलोला विकली गेले. अशी आज मच्छी जास्ती नाही आहे, कारण होलसेल मार्केट भरला नाही मिळत ना. नारळी पौर्णिमेनंतर ज्या बोटी गेलेल्या त्या परत आल्यात आणि त्यामुळे काही मच्छी मिळत नाही. जी स्टोअर केलेली होती तीच आहे. थोड्याफार गेल्या असतील बोटी, त्यातल्या मच्छी काढली. हे बघा इथे पापलेट आहेत, मीडियम आणि त्यापेक्षा कमी साईज आहे थोडी. 800ला आहेत ते पापलेट. हे इथे आई आहेत या 1200ला विकत आहेत. <laughs> 1200ला आहेत ना हे. <laughs> त्यांचा लॉस करतील तुम्ही. हे 1200ला एक आहेत, म्हणजे चांगलीच मोठी साईज आहे. आता बोटी नसतील जात ना तात्पुरता, आता गणपती विसर्जन नंतर जातील.
हो जाया यो गोंधळ खायला घालून ठेवलाय गोंधळ.
त्या मागच्या आई सांगत आहेत, त्या येल्लो साडीवाल्या, त्या मला ओळखतात बोलते, युट्यूबवर बघितलं सांगते मला. पण आता मार्केट जास्ती भरलाच नाही तर काय घेणार आपण अशी. टेम्पो पण असेच जात आहेत मच्छी खालीकडून थोडीफार. त्या बाजूला तर लहान कावलेट आहेत एकदम बारीक. त्यांचे 4-5 पापलेट तिकडे एक होऊन जाईल एवढे लहान आहेत. लिलाव चालू आहे, त्याची गर्दी खूप आहे. पापलेट आहे तिथे. ओ पापलेट घेण्यासाठी सगळ्यांचा गोंधळ चालू आहे. ओ या बाजूला मोठी कोलबी आहे, ती बघा एवढी मोठी अशी कोलबी आहे. कितीला विकले? कितीला विकले?
ही काय 450 रुपये किलो आहे.
450 रुपये किलोला विकत आहेत. सुरमई कितीला देतात?
सुरमई भाऊ लोकांनी घेतली.
हो, 400ला घेतली असं. सगळी विकली गेली.
तुम्हाला पाहिजे रेसिपी काढायला आले नुसतं.
<laughs> व्हिडिओ काढायला आलाय. <laughs> हो, म्हणजे लोक बरीच अशी मच्छी घेऊन जातात इथून.
ड्रायव्हरला विचारू साफ करायचं की नाही.
शिंगाळी, शिंगाळी कितीला जाईल? कितीला जाईल असं गेली तर? 250 रुपये किलो. किती किलो आहे ते अंदाज? 7 किलो होईल ती. 250 रुपये किलो. चांगलं आहे तरी. ठीक आहे. इथे आहेत. किती रुपये किलोने विकत आहेत? किती रुपये किलोने विकत आहेत? 500. ओके, 500 रुपये किलो नाहीत समुद्रातले कोलबी. तसे चांगले आहेत, मोठे आहेत. 500ला एक किलो. ती 450, ही 500 रुपये किलो असं काहीतरी आहे. आणि ग्राहक पण खूप येत आहेत बरं का. चला, आजचा मार्केट एवढाच होता, तुम्ही बघितला तेवढाच. कारण नारळी पौर्णिमेनंतर ज्या ज्या बोटी गेलेल्या त्या रिटर्न आल्यात. ज्या काही मच्छी आलेल्या त्या सगळ्या विकत गेल्यात.
वादळामुळे
आणि मध्येच जो 2 दिवस कंटिन्यू पाऊस पडला ना, पूर्ण मुंबई पाण्यात गेलेली. त्या पावसात काही बोटी तरी आपल्या पालघर जिल्ह्यातल्या बऱ्याच बोटी बेपत्ता झालेल्या, काही सापडल्यात गुजरात साईडला.
सगळी मार्केटमधून निघालेले थोडा महाग.
सो I hope ते चांगलेच असाव्यात गणपती विसर्जनानंतर. सो आजचा मार्केट एवढाच होता. मच्छी घेऊन चाललोय ही
खादर वगैरे होतं.
हातात. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आता नंतर गणपती नंतर.
आता डायरेक्ट भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.